श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. गरज ही शोधाची जननी आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीला कठीण परिस्थितीत काहीतरी आवश्यक असतं, तेव्हा तीच व्यक्ती त्या समस्येवर मात करण्यासाठी किंवा गरज पूर्ण करण्यासाठी काहीतरी नवीन शोधायला प्रवृत्त होत असते. सोप्या भाषेत जर बोलायला गेलं तर गरज माणसाला नवीन गोष्टी शिकायला आणि नवीन शोध लावायला भाग पाडत असते. विचार जर केला, एखादी कठीण परिस्थिती आपल्यावर आली, परंतु त्या परिस्थितीवर आपण मात करण्यासाठी तत्परच असतो ना. एखादी गोष्ट आपल्याला हवी आहे, ती गोष्ट आपल्याला प्राप्त झाल्याशिवाय किंवा ती गोष्ट आपल्याला मिळाल्याशिवाय आपण राहत नाही. कारण त्या गोष्टीचा वापर, त्या गोष्टीचा उपयोग आपल्या जीवनासाठी आहे. शेवटी एक प्रकारची गरजच आहे. मग त्या ती गोष्ट मिळवण्यासाठी आपला देह कितीतरी अडचणी आल्या, कितीतरी संकटं जरी उभी राहिली, कितीही समस्या उभ्या राहिल्या, तरी त्यावर मात करण्यासाठी आणि आपली गरज पूर्ण करण्यासाठी काहीतरी प्रयत्न करत असतो. आता गरज प्रत्यक्ष भाग का दिलेला आहे? जेव्हा एखाद्या व्यक्तीला काही आवश्यक असतं, काहीतरी बघा आवश्यक आहे, तेव्हा ती गरज तिला काहीतरी नवीन देण्याची प्रेरणा देते. आता आपण एखाद्या समुद्रकिनारी गेलो, हं? विचार करा, त्या समुद्रकिनारी समुद्रातल्या लाटा आणि आपण आपण काय विचार करतो की इथे मला कोणी पाहणारा नाहीये, पण मला या समुद्रातून बाहेर पडायचं आहे, मला इथून बाहेर निघायचं आहे. पण गरज आहे ती म्हणजे प्रत्यक्षपणे इथून बाहेर पडण्याची. मला कोणीतरी मदतीसाठी हात पुढे करणारे हवेत असा आपण विचार करतो की मला इथून कोणीतरी बाहेर काढेल, कारण सगळीकडे पाणीच पाणी आहे आणि इथून जायला मला कोणीही बघा प्रत्यक्षपणे पाहणारा सुद्धा नाहीये. मग अशा वेळी आपण काय करू? विचार करा, आपल्या डोक्यामध्ये काय चाललं असेल.
मग शेवटी त्या मुलाच्या डोक्यामध्ये बघा, ज्यावेळी त्या समुद्राच्या इथे पाण्याची बॉटल होती, खिशामध्ये पेन आणि कागद होतं, त्याने त्या बाटलीमध्ये लिहून पाठवलं. ते कागद त्या कागदावर लिहून पाठवलं, मला मदत करा, मी समुद्रकिनारी आहे. आणि ती पाण्याची बाटली काय केली, सोडून दिली. आणि जशी ती वाहत वाहत समुद्रकिनारी पोहोचली तेव्हा त्या समुद्रकिनारी असणाऱ्या लोकांना मिळाली आणि त्याची सुटका सुद्धा केली. म्हणजे वेळ लागला परंतु जिद्द सोडली नाही. म्हणजे शोधाची जननी, जेव्हा एखाद्या गोष्टीमध्ये आपला देह अडकतो तेव्हा नवीन गोष्टी शिकायला सुद्धा मिळत असतात आणि गरज पूर्ण करण्यासाठी नवीन शोध लावायला सुद्धा आपल्याला भाग पाडतात. गरज माणसाला नवीन गोष्टी शोधायला कसं प्रवृत्त करत असतात. जर एखाद्या व्यक्तीला भूक लागली तर ती व्यक्ती घरी राहून त्याचं पोट भरणार आहे का हो? नाही आहे. त्याला काबाड कष्ट मेहनत करून शेवटी अन्न शोधायला बाहेर पडावंच लागणार आहे. जर एखाद्या व्यक्तीला थंडी वाजत असेल तर ती व्यक्ती स्वतःला उष्ण ठेवण्यासाठी काहीतरी उपाय शोधायला नक्कीच लागेल ना? हो, कारण मनुष्य देहाला म्हणजेच गरज माणसाला नवीन गोष्टी शोधायला आणि नवीन गोष्टी करायला भाग पाडत असते. आपण जर विचार केला, कोणतीही गोष्ट निर्माण होण्यामागे किंवा कोणतीही नवीन गोष्ट शोधण्यामागे काहीतरी गरज किंवा आवश्यकता असते. जेव्हा लोकांना एखाद्या समस्येचं निराकरण करायचं असतं किंवा एखाद्या गोष्टीची तीव्र इच्छा असते तेव्हा ते त्या समस्येचं किंवा गोष्टींचं समाधान शोधण्यासाठी नवनवीन कल्पना लढवत असतात आणि आवश्यकतेनुसार नवीन गोष्टींचा सुद्धा शोध घेत असतात. एका गावात एक गरीब कुटुंब, परंतु ते कुटुंब जर पाहायला गेलं तर खूप मेहनत आणि कष्टांचं होतं. खूप मेहनत करायचे. त्या कुटुंबातील लोकंसुद्धा खूप मेहनती होते, कष्टाळू होते. एके दिवशी त्यांच्याच शेतातलं पीक पाण्याअभावी वाळायला लागलं. त्या शेतामध्ये पाणीच नाही राहिलं. सगळे पिकं त्या बघा सुकायला लागली.
त्याला खूप काळजी वाटली. एवढी मेहनत केलेली आहे माझ्या देहाने आणि प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलं तर आमच्या कुटुंबातील प्रत्येकाने त्या शेतामध्ये काम करून रात्रंदिवस मेहनत करून शेवटी हे जर असं पाहायला मिळालं, अशी त्याला काळजी वाटली. त्याने विचार केला, पाणी कुठून आता आणायचं? शेतामध्ये तर पाणी नाही आहे, पूर्ण पीक सुकलेलं आहे, पाणी तर लागणारच आहे. त्याने विचार केला की त्याला विचार करता करता आठवलं की त्याच्या गावात एक जुनी बंद पडलेली विहीर आहे. त्याने ती विहीर दुरुस्त करायला घेतली आणि त्यात पाणी काढण्यासाठी एक सोपी युक्तीसुद्धा वापरली. त्याने एक लांब दोरी आणि एक बादली घेतली आणि त्या विहिरीत उतरवून पाणी काढायला सुरुवात केली. अशा प्रकारे त्याची गरज पाण्याची म्हणजे त्याच्यासाठी एक नवीन शोध ठरली ना. त्याने पाहिलं की त्याची युक्ती खूप सोपी आणि प्रभावी आहे. जर त्या व्यक्तीने असं केलं नसतं, आता शेताला पाणी तर आवश्यक आहे, जर त्याने दोरा आणि बादली जर त्या विहिरीतून पाणी काढून जर शेतामध्ये टाकलं नसतं तर शेती सर्व फुकट गेली असती. त्या शेतीला ग- पाण्याची गरज होती, गरज पूर्ण केली आणि शेवटी समाधान प्राप्त झाले. मग जेव्हा एखादी व्यक्ती एखादी नवीन गोष्ट शिकत असते ना किंवा एखादं नवीन कौशल्य आत्मसात करत असते, तेव्हा तीच व्यक्ती म्हणू शकते की गरज ही शोधाची जननी आहे. कारण त्या व्यक्तीला ती गोष्ट शिकण्याची आणि कौशल्य आत्मसात करण्याची गरज जरी भासली म्हणून तिने ते शिकलं किंवा आत्मसात केलं असं आपण म्हणता येईल. आपल्याला जर बघा एखाद्या व्यक्तीची गरज भासते, परंतु ती व्यक्ती जर आपल्या मदतीला धावून आली नाही तर आपण काय विचार करतो? अरे, जेव्हा त्या व्यक्तीला अडचणीमध्ये जेव्हा एखादी समस्या होती त्यावेळी आपला देह त्या व्यक्तीमध्ये बघा प्रत्यक्षपणे सामील झाला होता, त्या व्यक्तीला मदत करण्यासाठी धावून गेला होता. परंतु आज आपल्यावर संकट ओढवलेलं आहे, आज आपल्या कठीण परिस्थिती आली असताना आपण त्या व्यक्तीला बोलावत आहोत, तरीसुद्धा कोणीही बघा गरजेवेळी आलं नव्हतं. फोन करून बोलवलं, समोरासमोर जाऊन आपण त्यांच्या घरी जाऊन आपण त्यांना सांगितलं की मी एखाद्या प्रसंगामध्ये आहे, संकटामध्ये आहे, अडचणीमध्ये अडकलेलो आहोत, तरीसुद्धा प्रत्यक्षपणे का आले नाही?
मग आपली आपण स्वतःहून गरज शोधली पाहिजे. शोधा म्हणजे सापडेल, समर्थ म्हणाले. पर्याय खूप आहेत, मार्ग खूप आहेत, परंतु ज्याप्रमाणे जसं नवीन कल्पना, नवीन समस्या उद्भवत असतात, त्या गोष्टींचं समाधान आपल्याला विचारपूर्वक करता आलं पाहिजे. म्हणून प्रत्येक देह प्रत्येकाच्या वेळी कामाला येईल असं नाहीये, परंतु आपला देह हा प्रत्येकाच्या गैरहजेरीमध्ये किंवा प्रत्येकाने जर स्वतःहून जर बोलवलं तर नक्कीच आपण त्याला मदत केली पाहिजे. कारण शेवटी आपल्यावर सुद्धा कधी वेळ प्रसंगी आपण कोणाला बोलू तेव्हा ती लोकं आपल्याकडे येतील, अशा मताने आपण काय केलं पाहिजे, मदत केली पाहिजे. परंतु बोलून दाखवायचं नाहीये की मी तुला मदत करण्यासाठी धावून आलो होतो, तू मला मदत करण्यासाठी आलाच नाही, असं होता कामा नये. गरज हीच खरी शोधाची जननी आहे. जय जय रघुवीर समर्थ.